तुझ्याशिवाय चांगलं नाही वाटत आजी.
अहो, मी चांगली झाली ना आता.
झाली ना चांगली?
नाही, विचार त्या मम्मीले, मी जेवण करून राहिली की नाही मस्त. भाकर सांगितली मला डॉक्टरनं, पोळी सांगितली नाही मी.
हे पाय, आता पप्पाही तिकडे गेलेले आहेत आणि माझ्या मम्मी सोबत काही कोणी नाही आणि तू चांगला नाही आणि चांगली जेवण करते. शिवाय आता माझ्या मम्मी जवळ कोणीच नाही आहे.
हाव ना, मी वरतीच असतो ना हो, खाली नसतो ना आता.
हो आणि
खरंच मुलीशिवाय आपल्याला माया जास्त कोणीच लावू शकत नाही. आजसुद्धा स्वरा कॉलवर रडली. आईला समजावत होती की तुझ्याशिवाय आम्हाला कोणी नाही, तू तुझी काळजी घे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आईसाठी मी आज केली होती पनीरची भाजी, त्याचीसुद्धा रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. कसं काय, बरं आहे?
बरं आहे.
काय म्हणे मग स्वरा?
स्वरा म्हणे सट जेवत जाय, तट राहत जाय.
आ?
सट जेवत जाय म्हणे आणि तट राहत जाय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आम्ही बघा सकाळी सकाळी इथं व्हिडिओ शूटला आलेला माझा भाचा आणि मी. एक प्रमोशनचा व्हिडिओ होता, तो गार्डनमध्येच करायचा होता. तर आमच्या शाळा बाजूला ही एक शाळा आहे, तर तिथं गार्डन छान आहे. गणगणे महाविद्यालय अकोट हे विद्यालयाचं नाव आहे. तर मी स्वराजला शाळेत पोचून दिलं आणि लगेच इथं व्हिडिओ शूट करायला आली. मग इथं स्टुडंट वगैरे येतात तर काढणं होत नाही. चल रे. तर माझा भाचा करतो मग माझे व्हिडिओ शूट कधी कधी. बघा, याची शाळा दुपारी असते, मग व्हिडिओ वगैरे शूट करायचं काम असलं तर करून घेते मी सकाळी. तर चला आता. हॅलो फ्रेंड्स, तर आज मंगळवार होता, तर स्वराचा कॉल व्यवस्थित आणि नीट ऐका. तर इथं पनीरची भाजी करायची होती म्हणून कांदा, टोमॅटो, खोबरं, शेंगदाणे सर्व भाजून ठेवलं. पालक जो आहे तो उकळून ठेवलेला आहे आणि आई इथं भाकर करत आहे, कारण की आईला टायफॉईड असल्यामुळे तिला पोळी न खाता भाकर खायला सांगितलेलं आहे. तर कसं आहे ना, आता स्वरा तिथं आहे, गणेशजी तिथं आहे, त्यामुळे एवढ्या लहान वयात जर स्वरा एवढी समजूतदार आहे तर त्या गोष्टीचं मला खूप नवल वाटलं आणि अक्षरशः मलासुद्धा म्हणजे रडू येत होतं. परंतु कसं आहे ना, काही असं असते क्षण की जे रडल्याशिवाय मोकळे होत नाही किंवा रडता येत नाही. आणि तरी आधीपेक्षा मी कॅमेरासमोर रडणं खूप कमी केलेलं आहे. आणि कालही स्वराचा जेव्हा कॉल होता ना, तेव्हा मला भरपूर असं रडू येत होतं. आता तुम्ही तिचा कॉल ऐका आणि तुम्हीच विचार करा की एवढ्या लहान वयात स्वरा एवढी समजूतदार कशी झाली. आणि ती मला हे पण सांगते, मम्मा मला काहीतरी बनायचंच आहे, बनायचंच आहे, तुला जो त्रास आहे तो मला कमी करायचा आहे, स्वराजला मला हॉस्टेलला नाही टाकायचं आहे, त्यालासुद्धा मला चांगलं व्यक्ती बनवायचं आहे. कारण मी माझ्या मुलांना एकच शिक्षण देत असते किंवा बोलत असते की बाबा तुम्ही कधीही सोशल मीडियावर येऊ नका, तुम्ही चांगला जॉब करा किंवा हे करा. कारण मला एकच वाटते आणि कोणत्याही आईला एकच वाटते की जो त्रास तिला झालेला आहे तो त्रास तिच्या मुलांना होऊ नये, बरोबर ना?
आणि एक आई तेव्हाच पिसाळलेली वाघीण बनते जेव्हा तिच्या मुलावर कोणी बोलते. परंतु असे काही नीच आणि हलकट लोक आहेत यूट्यूबवर की ते लहान मुलांनासुद्धा सोडत नाही. आणि त्याचमुळे मी माझ्या मुलीला आधीपासून सांगितलं होतं की बेटा, चांगला अभ्यास कर आणि नवोदयला नंबर लाव आणि तिने ते करूनसुद्धा दाखवलं. एक तर तिनं माझं स्वप्न पूर्ण केलेलं आहे, परंतु एक असं स्वप्न आहे की जे माझं अपूर्ण राहिलेलं आहे आणि ते सुद्धा स्वप्न मी माझ्या मुलीला सांगितलेलं आहे. आणि माझी मुलगी एकच बोलली की आई, तुझं ते सुद्धा स्वप्न मी पूर्ण करून दाखवणार आहे. आणि स्वामींना मी दिवस रात्र एकच प्रार्थना करत असते की माझ्या मुलीचं प्रत्येक स्वप्न पूर्ण कर, कारण लग्न झाल्यानंतर प्रत्येकाचा नवरा चांगला निघणार, सासू निघणार हे गॅरंटी देता येत नाही माझ्यावरूनच. त्याच्यामुळं जेव्हा ती जॉबवर लागणार तेव्हाच आपण पुढचा निर्णय घेऊ. तर असो, तर आता इथं सर्व तयारी भाजीची झालेली आहे. तर भरपूर जण म्हणत होते, ताई, भाजीची रेसिपी तुम्ही शेअर करत जावा. तर तेल गरम झालेलं आहे आणि हा मसाला मी टाकलेला आहे. हे मी कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, खोबरं असं सर्व घेतलं होतं, ते भाजून घेतलं होतं <clears throat> आणि मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेतलं. तो लालसर झाल्यानंतर त्याच्यात मी तिखट, मीठ, हळद आणि सुहाना पनीर मसाला टाकला आणि रुचिदा हा मी मसाला यूज करत असते, तो सुद्धा टाकला. त्याला तेल सुटल्यानंतर मी त्याच्यात पनीर टाकलं आणि पनीर टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये पालकाची ग्रेव्ही टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने मी पालक पनीरची भाजी करत असते. तुम्ही कशी करता ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रत्येकाची करण्याची म्हणजे पद्धत ही वेगळी असते. तर आता स्वयंपाक तर झालेला आहे. स्वराज ना तेल, मीठ, भाकर खूप आवडीने खात असतो. आणि त्याच्यानंतर आला स्वराजचा कॉल आणि ते ऐकून मी खूप emotional झाले.
हा, बोल.
कशी आहे तब्येत?
चांगली आहे एकदम.
एकदम चांगली? आवाजावरून तर खराब आहे.
अहो नाही ना, जेवण करून राहिली ना दोन दोन पोळ्या.
हो काय?
हाव.
चांगलं जेवण कर नाही, आउटिंग करायला आली पाहिजे तू.
हाव. तू कशी आहे?
एवढा दिवस काय झालं? माझी तब्येत बी चांगली आहे. एवढा दिवस काय झालं होतं तुला की बिमार होऊन बसली होती?
अहो, टायफॉइड झाला ना मले.
टायफॉइड झाला काय?
हम्म.
काही जास्त टेन्शन नको घेऊ, जेवण चांगलं करत जाय.
हाव, चांगलं करतो ना जेवण. विचार ना त्या मायले, दुकानही उघडत नसतं, बंदच असते. झोपेलच असतो दिवसभर.
अरे, तू जास्त काही टेन्शन घेऊ नको, काही त्याचं काही नाही होत.
बर, तू लढू नको ना, मी चांगलीच आहो ना.
मी कुठं लढून राहिली?
हा, मग लडका लडका आवाज नको काढू.
हा, लडका लडका आवाज.
काय जेवली तू आज?
आज मी मटकीची उसळ, पोळी, भाजी आणि भात जेवली.
असं जेवत जाय सट चांगली.
हो.
हम्म.
तू जेवत जा सट.
हो.
तू याशिवाय चांगलं नाही वाटत आजी.
अहो, मी चांगली झाली ना आता.
झाली ना चांगली?
नाही, विचार त्या मम्मीले मी जेवण करून राहिली की नाही मस्त. भाकर सांगितली मला डॉक्टरनं, पोळी सांगितली नाही.
जेवण कर.
मी तीन तीन कोरा भाकर जेवून राहिली. नाश्ता करतो, नारळ पाणी आणते तू येई ते पितो.
हो.
आता एकदम थोडी होईन तब्येत खराब झाली तर चांगली. आता चांगली आहे.
हे पाय, आता पप्पाही तिकडे गेलेले आहेत आणि माझ्या मम्मी सोबत काही कोणी नाही आहे. तू चांगला नाही आणि चांगली जेवण करते शिवाय आता माझ्या मम्मी जवळ कोणीच नाही आहे.
हाव ना, मी वरतीच असतो ना हो, खाली नसतो ना आता.
हो, आणि म्हणजे पप्पा आता तिकडे गेलेले आहेत ना, तर तू शांततेनं म्हणजे तुला जे करायचं ते कर, टीव्ही पाह, काही कर तू.
हा हा.
पण जेवण चांगलं करते. म्हणजे तुझ्या तिकडे तब्येत खराब असली की मला कसं तरी वाटते.
नाही ना माय, माझी तब्येत आता चांगली झाली ना, ते आईला विचार.
हा, मम्मी जवळ फोन दे.
घेव, सांगू तिला माझी तब्येत कशी आहे.
हॅलो.
Hello mamma.
हम्म.
हा, आता आमचे पेपर 1 तारखेपासून सुरू होणार
हम्म.
आणि 14 तारखेला संपणार आहेत.
बर.
आता आम्ही ट्रिपला पण जाणार मम्मा.
हाव जाजो.
सांग तिले मी जेवतो गिवतो की नाही मस्त.
आजी चांगली जेवत असते?
हो, आता करून आली जेवण.
आणि तू पण जेवण करत जा साठ, काही टेन्शन नको घेत जा कोणाचंच.
नाही.
आता पप्पा सोबत बोलू काय मी?
हा.
पप्पा सोबत बोलू काय मी आता?
आता उचलला पाहिजे ते ना, थांब मी लावतो. कॉलवरच राह.
राहू दे, राहू दे, नको लावू.
काऊन?
आता 2 मिनिटच राहिले, राहू दे ते 2 मिनिटं जर लावायचंच चालला जाते, इथं मिनिट चालूच राहतात.
हम्म.
मम्मा.
हा.
मी नाही का माझ्याजवळ खूप सारे गिफ्ट भेटले मला.
कशाचे?
एक बॉटल भेटली, म्हणजे स्टिकर्स भेटले, हायकुलेचं पेन भेटला, म्हणजे ते पेन आहेत की ते राजस्थानवरून आणलेले आहेत.
हम्म. मग ते व्हिडिओ तर दिसत टाकलं नाही ते ना, कशा कशाच भेटलं तर म्हणजे तो व्हिडिओ टाकतात ना ते गिफ्टचा, तर तो तर आला नाही अजून.
काय माहित.
हम्म.
तर मम्मा, माझं काहीच टेन्शन नाही, आली की तुला खूप गिफ्ट दाखवणार.
हम्म.
आणि जो एक पेन दिला की नाही, तो राजस्थानवरचा आहे पेन.
बरं. चांगला अभ्यास कर, आपलं रनिंगकडे लक्ष दे, उंच उड्या, गोळा फेक, सगळ्या इकडे लक्ष द्या.
मी चांगला अभ्यास.
मेन म्हणजे तुझी हाईट आहे.
हो, मी तू.
मग तर मी काही कामच केले नाही. तिचा कॉल ऐकल्यानंतर म्हटलं बापरे, आपली मुलगी या वयात किती समजूतदार झालेली आहे. तर असो, तर त्याच्यानंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यानंतर संध्याकाळची क्लिनिंग आटोपली. क्लिनिंग आटोपल्यानंतर देवपूजा वगैरे केली, स्वामींचं नामस्मरण केलं आणि आता वेळ आली होती भाकर करायची. तर मला भाकर येत नाही, परंतु आईसाठी मी भाकर करण्याचा एक प्रयत्न करत आहे. आणि आज ना एकदम असं उकळतं पाणी मी घेतलं आणि उकळतं पाणी घेतल्यानंतर मी बघा खूप छान अशी मोठी मी भाकर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे अशी थापटूनच येते मला, मला हातावरची येत नाही, पण ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने माझ्या आईसाठी मी प्रयत्न करत आहे. तर <coughs> भाकर खूप छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी ती तव्यावर टाकली आणि 2 पोळ्यांची मी कणिकसुद्धा लावलेली होती, कारण आई साधारणतः 3 कोर भाकर खाते आणि मी आता संध्याकाळी ना थोडासं म्हणजे 1-1.5 पोळी जेवण केलं होतं आणि 2 केळी पण खाल्ली होती, त्याच्यामुळे मला तर भूक कमीच होती. आणि फायनली ही भाकर माझी झालेली आहे. आता तुम्ही म्हणणार ही भाकर तर भरपूर अशी काळी आलेली आहे, तर माझ्या आईला ना कडक भाकर आवडते, त्याच्यामुळे मी ती जास्त शेकलेली आहे, त्याच्यामुळे ती काळी झाली. तर 3 पोळ्या टाकल्या, 1 भाकर टाकली, तर फायनली स्वयंपाक झालेला आहे. आणि पनीरची भाजी दुपारचीच होती, त्याच्यामुळे आता भाजी करण्याची गरज नव्हती. तर मी ना इथं पनीरची भाजी गरम करायला तव्यावर ठेवलेली आहे आणि आईला इतके आवाज देत होती, आई जेवण करायला ये, जेवण करायला ये, जेवण करायला ये, परंतु आई काही यायला तयार नव्हती, कारण इतके दिवस हॉस्पिटलमध्ये होती, तर तिला गोष्टी करणे खूप आवश्यक होते. तर फायनली मग आई वर आली आणि आई वर आल्यानंतर आम्ही जेवण करायला बसलेले आहे. पहिल्यांदा मी आईसाठी खूप छान अशी भाकर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि पोपळा वगैरे आलेला आहे माझ्या भाकरीला. चला, आईसाठी एक प्रयत्न आपला सक्सेस झाला. नंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि जेवण केल्यानंतर इथं फायनली आता जे काम असते रात्रीचं, जे कोणाला सुटत नाही आणि सुटणारही नाही, तर आता इथं किचन क्लीन मी केलेलं आहे. सर्वात अगोदर भांडी घासून घेतलेली आहे. खरकटं एका पॉलिथिनमध्ये काढून मी बाजूलाच ठेवत असते, कारण खूप जण सांगत होतं खरकटं फेकत नसता. तर तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला, तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे. आहे ना स्वराज? हां, बघा बघा, शैतान बघा आमचा शैतान, मार खाणारा शैतान. हे बघा, अरे सरळ राहा ना. कसं काय, बरं आहे?
बरं आहे.
काय म्हणे मग स्वरा?
स्वरा म्हणे सट जेवत जाय, तट राहायचं.
आ?
सट जेवत जाय म्हणे आणि तट राहत जाय, टेन्शन नको घेत जा कोणाचं.
मग घेशील काय तू आता टेन्शन?
हम्म.
आ?
नाही.
बरं वाटणार आता?
बरं वाटून राहिलं.
स्वराचा कॉल ऐकला ना तुम्ही? स्वरा अशी म्हणत होती आईला, तू टेन्शन नको घेऊ, सट खात जाय, सट राहाय जाय. मलाही म्हणत जाय, म्हणत होती चांगलं जेवण कर, पप्पा इथं नाही आहे, आजी अशी करत आहे, मग तुझ्याकडे पण लक्ष दे. मी कॉलवरच रडतो मम्मा, मग मी रडत नाही. आणि आता तिची 1 तारखेपासून एक्झाम आहे आणि 10 तारखेला तिची एक्झाम संपणार आहे आणि मग ती त्यांच्या शाळेची ट्रिप जाणार आहे, म्हणजे 5 दिवसासाठी 15 तारखेपर्यंत. आणि 15 ते 20 काहीतरी त्यांना हे दिवाळीचे दिवे वगैरे असतात ना, ते शिकवणार आहे. आणि नंतर मग 24-25पासून त्यांना सुट्टी लागणार आहे. तर मला म्हणत होती, मम्मा लवकर ये जो मला घ्यायला, लवकर ये जो. आणि तिला आज गणेशजीसोबत पण बोलायचं होतं, परंतु आमच्यासोबत बोलतानाच तिला 7 ते 8 मिनटं झाले होते. त्याच्यामुळे मग ती बोलली, राहू दे म्हणे, आता म्हणे वेळ नाही आहे म्हणे बोलायचा एवढा, तर नेक्स्ट कॉलिंगवर बोलीन, नाही तर मग मी कॉन्फरन्स कॉल घेतला असता. तर तिला पण आठवण येत आहे, बोलायचं आहे म्हणे. आता किती 3 मंगळवार झाले समजा तिचं आणि त्यांचं बोलणं झालं नाही. तर बघते पुढच्या कॉलिंगवर बोलणं करून देणार, ठीक आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मला तुम्ही जे सर्वजण विचारत आहे ड्रेसची लिंक द्या ताई, लिंक द्या, तर ते तुम्हाला लवकरच त्यांचं सेल आहे तेव्हा मी लिंक देणार आहे, ठीक आहे. तर चला बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बेलची आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. चला बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.